माया सिनेव्हिजन अँड थ्री सिक्स नाईन प्रोडक्शन यांच्या वतीने मराठी चित्रपट खोलतळचे अनाउन्समेंट. खोलतळ चित्रपट ठरणार देशातील पहिला मराठी चित्रपट, multiverse concept movie, Hollywood concept movie. फेब्रुवारीमध्ये चित्रपट होणार लॉन्च. आज दिनांक पाच सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता दातार एजन्सी, धुळे येथे खोलतळ या चित्रपटाचे प्रोड्युसर श्री आकाश भामरे व डायरेक्टर श्री भूषण बिरारी यांनी पत्रकार परिषद घेऊन माया सिनेव्हिजन अँड थ्री सिक्स नाईन प्रोडक्शनच्या वतीने खोलतळ या मराठी चित्रपटाचे अनाउन्समेंट करण्यात आले. खोलतळ हा चित्रपट देशातील पहिला multiverse concept movie, Hollywood concept movie ठरणार आहे. फेब्रुवारी महिन्यामध्ये हा चित्रपट प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. खोलतळ या चित्रपटाचे प्रोड्युसर व डायरेक्टर यांनी पत्रकारांना चित्रपटाबद्दल अधिक माहिती देताना सांगितले की,
नमस्ते भाई और बहनों, थ्री सिक्स नाइन प्रोडक्ट प्रोडक्शन की तरफ से आकाश भामरे बात कर रहा हूँ. अ, इस प्रोडक्शन के जो प्रोड्यूसर का काम है, वो मेरे को सौंपा गया है. अ, तो इसके दौरान एक मूवी बन रही है, इसका नाम है खोलतळ. अ, ये मराठी मूवी बन रही है. तो इस मूवी के लिए जो हमारे जो डायरेक्टर सर है, भूषण बिरारी, वो आपको कुछ बताना चाहते हैं अबाउट कैसी रहेगी, क्या रहेगी मूवी का पूरा जो है वो आपको बताएंगे. तो उनसे आप बात करिए अभी.
मित्रांनो, मी भूषण बिरारी. अ, आमचा जो मूवी येतो आहे हा भारतातला पहिला मल्टिवर्स कॉन्सेप्ट मूवी आहे. हॉलिवूड कॉन्सेप्ट बेस्ड मूवी आहे, सायन्स फिक्शन, ज्यात तुम्हाला ड्रामा, ॲक्शन आणि थ्रिलर याचं सर्वांचं मिक्सर बघायला भेटणार आहे. त्यात साऊथचे कलाकार आणि अ, म मराठीतले आणि हिंदीतले कलाकारसुद्धा आपल्यासोबत काम करतायत. तर त्याचं शूटिंग शेड्यूल डिसेंबरचं आहे आणि लवकरात लवकर पुढच्या वर्षी तुमच्या अ, भेटीसाठी खोलतळ आम्ही घेऊन येतो. अ, आपल्या मूवीमध्ये जनतेसाठी एक सायन्स फिक्शन कॉन्सेप्ट की आपल्या भारतातसुद्धा होऊ शकते, अ, हा एक मोठा कॉन्सेप्ट. मूवी येत्या पुढच्या अ, फेब्रुवारीला लॉन्च होणार आहे आणि त्याचा शूटिंग शेड्यूल हा डिसेंबरचा आहे.
कि एक्टर सब में छुपा रहता है, सिर्फ उसको डायरेक्टर ऐसा चाहिए रहता है जो एक्टर उसकी एक्टिंग निकाल सके. तो जो हमारे डायरेक्टर है, इन पे वो बिलीव करके ये मूवी प्रोड्यूस हो रही है. तो मेरी सबसे अनुरोध है कि ये मूवी देखने आप थिएटर में ज़रूर आए और यंगेस्ट डायरेक्टर का अवार्ड इनको ही दिलाए.
Thank.